Maharashtra राज्य आदर्श शिक्षक समितीचे माजी अध्यक्ष आणि Solapur जिल्हा परिषदेमधील शिक्षण विस्तार अधिकारी अंकुश काळे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक सत्कार करण्यात आला. सुभद्राबाई मंगल कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. सुरुवातीला अंकुश काळे यांचे मोठ्या उत्साही वातावरणात कार्यक्रमस्थळी स्वागत करण्यात आले. प्रारंभी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. Maharashtra राज्य आदर्श शिक्षक समितीचे राज्य अध्यक्ष शिवाजीराव साखरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी आमदार दिलीप माने, झेडपीचे माजी अध्यक्ष बळीराम साठे, माजी प्राथमिक शिक्षणाधिकारी प्रदीप मोरे, बाळासाहेब शेळके, संभाजी भडकुंबे, अविनाश मार्तंड, उपशिक्षणाधिकारी भापस, गटशिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, सिद्धेश्वर निंबर्गी, म. ज. मोरे, वीरभद्र यादवाड तसेच Maharashtra राज्य आदर्श शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष संजय चाफा करंडे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीने अंकुश काळे यांचा सत्कार करून त्यांना चारचाकी गाडी भेट देण्यात आली. अंकुश काळे यांनी यावेळी उत्तर देत संघटनेचे आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
मी नवखा कार्यकर्ता म्हणून सेवेत आल्याच्या तिसऱ्या वर्षी शिक्षक समितीचा तालुका सरचिटणीस म्हणून कामकाजाला सुरुवात केली आणि हे काम करत असताना तिथपासून ते आतापर्यंत, आत्ताच्या वेळेपर्यंत जे काम केलं ते निश्चितपणानं शिक्षकांच्या हिताचं केलं. शिक्षकांना अडचणीत आणण्याचं एकही काम मी केलं नाही. आत्ता माझा कोणीतरी उल्लेख केला की माझी भाषा वकिलीसारखी असते, वकिलासारखा मी बोलतो. मी त्या मानसिकतेचा कधीच नाही, पण मी माझ्या बुद्धीचा अतिशय चातुर्यानं वापर करतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, या जिल्हा परिषदेमध्ये निलंबित झालेल्या 3 शिक्षकांना मी आयुक्तालयातून दोषमुक्त करून आणलंय सर. याच्यापेक्षाही अधिक केसेस मी तिथं लढू शकलो असतो, पण सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त 3च केसेसमध्ये बचाव सहाय्यक राहायचं असतं, असा एक कायद्याचा बडगा असल्या कारणानं मी सेवेत होतो तोपर्यंत 3 पेक्षा जास्त केसेस लढू शकलो नाही.
काळे परिवार हा एकच परिवार नाही, तर तो संपूर्ण जिल्ह्यासाठीचा काळे परिवार ठरलेला आहे. आज मी तुमचे ऋण व्यक्त करते की ज्यासाठी काळे सर रात्रंदिवस शिक्षकांच्या प्रश्नासाठी लढले, शिक्षक बंधू भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. काळे सरांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अत्यंत कठीण प्रसंगातून त्यांनी हा संघर्षाचा आदर्श शिक्षक समितीचा डोलारा वटवृक्ष निर्माण केलेला आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.